चला शेवटकर रेडे मैदानात आला. ए बाकीची मागे सरा बरं, तांबोळकर दोघ जण जावा. चला ए हा चला बाकीची दोघ जण.
हा, हे असं पाहिजे होतं जाताना हो.
ए तिकडे शेवटकर दोघ जण जायचं. चला या बाजूला, चला मध्ये या. दहा मिनिटं. ए धरा टायमिंग
बाबा बाय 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 bye वा,
दहा. मला टायमिंग भरलेला आहे. वीस मिनिटं आहे का? समाधान गाजरे ते सांगा की नाही दोन्ही. ए तो शिक्षक वरडा काय वरडा जायचे शेपूट सोडा. वरडा काय कारवा करायची करा.
त्याला वाटलं ठेवायलाच दिलाय तुम्ही.
यापुढील टक्कर संतोष रणदिवे अकलूज विरुद्ध जय मल्हार शेळवे. या दोन्ही रेडे मालकांनी आपलं रेडे तयार ठेवायचं जायचं. यापुढील टक्कर शिवाजी पवार खेडभोसे विरुद्ध फुलचंद वाघमारे पळशी. या दोन्ही रेडे मालकांनी आपलं रेडे तयार ठेवायचं जायचं. ए सुधीर पाटील, ए तांबेकर शेपूट सोडा. शेवटकर हात लावत नाही म्हणजे तुम्ही लावू नका.
लयला जवळ बसला हो. रावे बोली होतोय.
दोन मिनिट टायमिंग संपलेला आहे.